ज्ञानोबारायांनी दिवाळी साजरी केली. आपण जे दिवाळी साजरी करतो त्या पाच दिवसाच्या दिवाळीमध्ये गोवत्स द्वादशी पासून भाऊबीजेपर्यंत दिवाळी साजरी करतो. पण ज्ञानोबाराय संतांची दिवाळी वेगळी. संतांची दिवाळी कुठली? ज्ञानोबाराय म्हणतात, मी अविवेकाची काजळी फेडोनी विवेक दीप उजळी, तै योगी या पाहे दिवाळी निरंतर. ज्ञानोबारायांनी दिवाळी सांगितली जी अज्ञानातून अंधारातून विज्ञानाकडे नेणारी दिवाळी, प्रकाशमान करणारी दिवाळी. म्हणजे जीव हा अज्ञानरूपी आहे आणि भगवान भगवान परमात्मा हा प्रकाशरूपी आहे. मग त्या प्रकाश रूपाला प्रकाश जीवानी देवाकडे जाणं खऱ्या अर्थाने दिवाळी आहे. ज्ञानोबारायांची ओवी म्हणून आपल्याला या ओवीची सार्थकता अशी आहे की जेणेकरून आमच्या अंतःकरणातली जी मलिनता आहे ती मलिनता दूर होऊन आम्हाला प्रकाश प्राप्त होऊ असं ज्ञानोबारायांकडे प्रार्थना करायची. महाराज पुढे बोलतील, आपण सर्वांनी त्याच्या मागं बोलायचे.
आता लाईट घालवा, शांतता बाळगा. आज मेणबत्ती अशी वरती धरा, जास्तही वर नका धरू. मी अविवेकाची काजळे
मी अविवेकाची काजळी फेडोनी विवेक दीप
फेडोनी विवेक दीप उजळे,
फेडोनी विवेक दीप उजळी,
तै योगिया पाहे दिवाळी निरंतर.
तै योगिया पाहे दिवाळी निरंतर.
थोडी खाली घ्या.
जशी ज्योत जी आहे ना एकटक चालती बघा, तस तस
हा, मगाशी आपण जेवढी वर धरली त्यापेक्षा थोडी थोडी वरती धरा. अविवेकाची काजळी
मी अविवेकाची काजळी
फेडोनी विवेक दीप उजळी,
फेडोनी विवेक दीप उजळी,
तै योगिया पाहे दिवाळी निरंतर.
तै योगिया पाहे दिवाळी निरंतर.
घ्या थोडी खाली. आता मगाशी धरली त्याच्यापेक्षा जास्त उंच धरायची. हे बघा, प्रत्येकाने प्रत्येकाचे कपडे सांभाळा. अविवेकाची काजळी
मी अविवेकाची काजळी
फेडोनी विवेक दीप उजळी,
फेडोनी विवेक दीप उजळी,
तै योगिया पाहे दिवाळी निरंतर.
तै योगिया
दिवाळी निरंतर.